आपण पाहू शकतो मित्रांनो, पुढच्या शेतामध्ये आहे आमच्या केळी लागवण केलेली आहे. तर हे बघा, केळी कशा प्रकारे लागवण केलेली आहे यांनी. हे टिश्यूचं आहे, टिश्यूचं केळी लागवड केलेली आहे. आपण पाहू शकता, तुम्हाला जवळून दाखवतो मी अजून. हे बघू शकता, केळी लागवण केलेली आहे. हे बघा, बघा कशी केळी लागवण केली आहे आणि त्याच्यामध्ये सरी पण वडलेली आहे. पाहू शकता तुम्ही. एका पपयाचं झाड पण लावता त्याच्यामध्ये. हे बघू शकता, ठिबकनुसार त्याला पाणी चालू आहे. हे बघा, याच्यामध्ये पण ठिबक लावलेलं आहे त्यांनी. हे बघा, ठिबकनुसार केळीला पाणी लावलेलं आहे. बघू शकता आपण, केळी किती पद्धतशीर दिसत आहे, एक नंबर.